श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 13 जानेवारीला आहे भोगी, 14 तारखेला आहे मकर संक्रांत, तसेच 15 तारखेला आहे किंक्रांत. या दिवसांमध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आता या तिन्ही दिवसांमध्ये आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय आपण आपल्या मुलांसाठी करायचा आहे. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये, पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांचे अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा मुलांना वाईट संगत देखील लागलेली असते. मुलं हट्टीपणा करतात, चिडचिडपणा करतात किंवा मोठी मुले असतील तर त्यांच्या वागण्यामध्ये देखील आपल्याला वेगळेपणा हा जाणून येत असतो. मग ह्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या दूर होण्यासाठी आपण या दिवशी काही उपाय करायचे आहे. तिन्ही दिवसांमध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. मग आई असेल किंवा आजी असेल तर त्या व्यक्तीने हा उपाय करायचा आहे. तर कोणता उपाय करावा, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता मुलगा लहान असेल किंवा मोठा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येकाला नजरबाधा ही होत असते. मग अगदी शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, कोणी ना कोणी आपल्या इथे येत असते. प्रत्येकालाच आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगले वाटते असे नाही. त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील आपल्या मुलांवरती कुठेतरी प्रभाव करत असते आणि आपल्या मुलांची प्रगती ही खुंटत असते. तसेच आपण देखील आपल्या मुलांबद्दल जर नकारात्मक बोललो तर मुलांबाबत देखील तसंच होत असतं. त्यामुळे मुलांबाबत नेहमी सकारात्मकच बोलायचं आहे. आता मुलांची ही नजरबाधा दूर करण्यासाठी मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणताही एक उपाय नक्की करू शकता. आता हा उपाय अगदी आपण संध्याकाळी करायचा आहे. सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपण हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय अगदी आपण प्रसन्न वातावरणात केला तर आपल्याला त्याचा जास्त प्रमाणामध्ये रिझल्ट हा बघायला मिळतो. हा उपाय करण्याच्या अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण मातीची पणती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. कणकेचा दिवा हा इच्छापूर्तीसाठी खूप प्रभावी मानला जातो. त्यामुळे जर तुम्हाला कणकेचा दिवा बनवणे शक्य असेल तर आवर्जून कणकेचा दिवा बनवावा. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावे आणि त्यावरती हा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये आपण तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग टाकायचं आहे. लवंग हे चाबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. तसेच एक हिरवी वेलची देखील त्या दिव्यामध्ये टाकावी. थोडेसे आपल्याला सफेद किंवा काळे तीळ घ्यायचे आहे आणि हे तीळ देखील त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू वाहायचं आहे, फूल वाहायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो आणि त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण विष्णू सहस्रनाम एक वेळा पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख आहे.
अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपल्याला विष्णू सहस्रनाम म्हणायचंच आहे. त्यानंतर आपल्याला ओम सूर्याय नमः या मंत्राचा देखील 108 वेळा जप करायचा आहे. आता या दोन्ही सेवा झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही भगवान विष्णूंना सांगायची आहे. मग मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, अभ्यासात त्यांना यश मिळत नाही किंवा नोकरी मिळत नाही, संतानप्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, त्यांना नजरबाधा झालेली आहे किंवा तुमची कोणतीही कठीण इच्छा असो ती देखील तुम्ही भगवान विष्णूंना नक्कीच सांगू शकता. आपली इच्छा मनोकामना सांगून झाल्यानंतर तो दिवा कमीत कमी 1 तास प्रज्वलित राहील याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता यानंतर आपल्याला तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुळशीजवळ तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करावा, दाराबाहेर रांगोळी काढावी. मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये आपण कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच हे सर्व उपाय करण्याच्या अगोदर आपण आपल्या घराची शुद्धी करायची आहे. मग आपण गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा गंगाजल शिंपडायचं आहे आणि हेही नसेल तर आपण पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे आपण आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घराची शुद्धी होत असते आणि यानंतर आपण जो काही उपाय करू, जी काही सेवा करू तर ती सेवा ही फलदायी ठरत असते. आता आपण मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आता जर तुम्हाला 2 मुले असतील तर अशा प्रकारचे आपल्याला 2 उतारे तयार करून घ्यायचे आहे. मुलगा लहान असेल, मोठा असेल किंवा मुलगी असेल त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा मुलगा जर बाहेर परगावी शिक्षणासाठी, नोकरीसाठी असेल तर त्यांच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आता मुलाला किंवा मुलीला ज्याची पण नजर काढायची आहे त्याला पाटावरती, चौरंगावरती बसवायचं आहे. बसवताना दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवावं. आता बसवल्यानंतर आपल्याला काही वस्तू घ्यायच्या आहे. तर आपण सुकलेल्या लाल 5 मिरच्या घ्यायच्या आहे. आता हिरव्या मिरच्या घ्यायच्या नाही किंवा अगदी हिरव्या आणि लाल अशा मिरच्या असतील अशा देखील घ्यायच्या नाही. आपण सुकलेल्या लाल 5 मिरच्या घ्यायच्या आहे. अगदी घरामध्ये नसतील तर तुम्ही बाजारामधून देखील या 5 लाल मिरच्या नक्की आणू शकता. त्यानंतर आपण शिराईचा किंवा झाडूचा फड घ्यायचा आहे. आता झाडू हा आपल्या घरामधील नकारात्मकता ही दूर करत असतो, तसेच जो काही केर कचरा आहे तो देखील लोटून लावत असतो. त्यामुळे त्यामध्ये नकारात्मकता सकारात्मकता दोन्ही ऊर्जा असतात. तर आपण झाडूचा फड घ्यायचा आहे. त्यानंतर आपण खडे मीठ घ्यायचं आहे, तसेच पिवळी मोहरी देखील घ्यायची आहे. पिवळी मोहरी ही देखील आपल्या घरामधील आपल्यामधील नकारात्मकता ही शोषून घेत असते. तसेच मीठ घेतल्यानंतर आपल्याला एक कडुलिंबाच्या झाडाचं पान घ्यायचं आहे. आता आपल्या इथे जवळपास जिथेही कडुलिंबाचं झाड असेल तिथे आपल्याला जायचं आहे आणि तिथे खाली पडलेलं पान आपण घ्यायचं आहे. किंवा अगदी भोगीच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय करणार नसाल तर मकर संक्रांत किंक्रांतीच्या दिवशी जर उपाय केला तर त्या झाडाचं पान आपण तोडू शकता. पण भोगीच्या दिवशी कोणत्याही झाडाचं पान तोडत नाही, त्यामुळे आपण खाली पडलेलं पान घेतलं तरी पण चालेल. आता कडुलिंबाचंच पान का घ्यायचं तर कडुलिंबाच्या झाडाला औषधी तसेच धार्मिक महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रात कडुलिंबाचा संबंध शनी आणि केतूशी आहे, म्हणूनच दोन्ही ग्रहांच्या शांतीसाठी घरात कडुलिंबाचे झाड लावावे.
कडुलिंबाच्या लाकडाने हवन केल्याने शनीची शांती होते आणि त्याची पाने पाण्यात टाकून स्नान केल्याने केतूशी संबंधित समस्या दूर होतात. कडुलिंबाच्या झाडाला दुर्गा मातेचे रूप मानले जाते. अनेक ठिकाणी याला निमरी देवी आणि शीतला माता असे बोलले जाते आणि त्यांची पूजा केली जाते. घरामध्ये कडुलिंबाच्या पानांचा धूर केल्यास नकारात्मक ऊर्जा येत नाही. आंघोळीच्या पाण्यात कडुलिंबाची पाने टाकल्याने केतुग्रह शांत होतो, तर कडुलिंबाची माळ घातल्याने शनीचा अशुभ प्रभाव कमी होतो. मंगळदेव प्रत्यक्षात कडुलिंबाच्या झाडात राहतात. घराच्या दक्षिण किंवा उत्तर पश्चिम दिशेला नेहमी कडुलिंबाचे झाड लावावे. यामुळे घरातील अशुभ संकट दूर होतात. तसेच मकर आणि कुंभ या दोन राशींसाठी तर हे झाड वरदानच आहे. आता आपल्याला या लिंबाचं पान घ्यायचं आहे. आपला उतारा तयार आहे. आपल्या मुलांना किंवा मुलीला आपण पाटावरती बसवायचं आहे. बसवल्यानंतर आपण हा उतारा त्या मुलावरून किंवा मुलीवरून 7 वेळा उतरवायचा आहे. उतरत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला मुलीला जी काही इडापिडा याच्या मागे लागलेली असेल, नजरबाधा झालेली असेल, जे काही संकट मागे असतील, आजारपण असेल, दुःख असेल, दारिद्र्य असेल, गरिबी असेल, तर ते पूर्णतः दूर होऊ दे. माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे, असे आपण म्हणायचं आहे. हा उतारा 7 वेळा उतरवल्यानंतर आता हा उतारा आपण चुलीत टाकू शकता. पण आपण गावाकडे राहत नसाल तर शहरात राहत असाल तर अशा वेळेस आपण कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे किंवा एखादी मातीची पंती घेतली तरी पण चालेल. त्यामध्ये खाली अखंड तांदूळ टाकायचे आहे, भीमसेनी कापराच्या 1-2 वड्या टाकायच्या आहे आणि त्यावरती आपण हा उतारा टाकायचा आहे. याचा जाळ आपल्याला करायचा आहे. आता आपण जेव्हा उतारा हा मुलावरून उतरून घेणार आहोत त्याच्या अगोदरच ही तयारी करून ठेवावी, कारण की आपल्याला उतारा उतरून घेतल्यानंतर लगेचच जाळ करायचा आहे. मग अगोदरच तुम्ही भीमसेनी कापूर हा पेटवायला ठेवू शकता. आता याचा जसजसा जाळ होतो, तडतड आवाज व्हायला सुरुवात होते, तसतशी आपल्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली आहे किंवा त्याच्या मागे जी काही इडापिडा आहे, संकटे आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे, गरिबी आहे, ती दूर व्हायला सुरुवात होत असते. आता याची जे काही अर्ध्या मिरच्या असतील किंवा अर्ध्या ज्या काही वस्तू असतील तर त्या वस्तू तुम्ही दुसऱ्या दिवशी एखाद्या झाडाखाली किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायच्या आहे. मुले जर बाहेर परगावी असतील तर अशा वेळी त्यांच्या फोटोवरून हा उतारा उतरून घ्यायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.